श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचाच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचं जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या विषयाकडे. तर विषय आहे घरगुती आयुर्वेदिक फेशियल घरीच कसे 6 स्टेपमध्ये करावे. तर आपण ह्या चॅनलवर नेहमी स्वास्थ्य रिलेटेडच उपाय बघत असतो. तर एका ताईंची कमेंट होती की आयुर्वेदिक फेशियल कसं करता येईल ते सांगा. तर चला आज आपण या इंटरेस्टिंग विषयावर बोलूया. तर फेशियल म्हणजे काय, तर चेहऱ्याची घेतलेली योग्य काळजी. तर ही काळजी घेणे सध्याच्या काळात खूप आवश्यक आहे. प्रदूषण आहे, ताणतणाव आहे, आपली जीवनशैली आहे, जागरण आहे, त्यामुळे पूर्ण चेहऱ्यावरच परिणाम होत असतो. पण विशेषतः चेहऱ्याची त्वचाही नाजूक, सेन्सिटिव्ह आणि पातळ असल्यामुळे जास्त परिणाम होतो. 40 नंतर फाईन लाईन्स यायला लागतात आणि तुमची जीवनशैली ही चेहऱ्यावर रिफ्लेक्ट व्हायला लागते. अशा वेळेस चेहऱ्याची काळजी घेण्यासाठी बरेच जण केमिकल ट्रीटमेंट्सकडे वळतात, कॉस्मेटिकचा आधार घेतात किंवा मेकअपच्या मागे चेहऱ्याचं वय वाढल्याच्या खुणा आहे त्या लपवण्याचा प्रयत्न केला जातो. आता आजकालची दुनियाच प्रेझेंटेशनची आहे, त्यामुळे चूक बरोबर काहीच नाही. सगळ्यांनाच आपण प्रेझेंटेबल, सुंदर आणि तरुण दिसावं असं वाटतं. ते अगदी नॅचरल आहे. फक्त पूर्वीपेक्षा आता चेहऱ्याचं महत्त्व फार वाढलं आहे. तर आपण जे फेशियल करणार आहोत त्याचे फायदे मी आधी तुम्हाला सांगणार आहे, कारण हे जरा वेगळं आयुर्वेदिक फेशियल आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 100% इफेक्टिव्ह आहे. दुसरा फायदा म्हणजे कम्पॅरेटिव्हली फारच स्वस्त आहे आणि तिसरा फायदा म्हणजे केमिकल फ्री आणि इको फ्रेंडली आहे. तर चला पाहूया की आयुर्वेदिक फेशियल कसं करायचं. सर्वसामान्यपणे फेशियल ठराविक स्टेप्स असतात, त्याचा ठराविक सिक्वेन्स असतो. आजच्या ज्या आपल्या 6 आयुर्वेदिक स्टेप्स आहेत त्याचा सिक्वेन्स आधी सांगते. पहिल्यांदा त्वचेचं क्लिन्झिंग, नंतर स्क्रब, नंतर मसाज, नंतर स्टीम, नंतर फेस पॅक म्हणजेच लेप आणि टोनिंग, अशा या 6 स्टेप आहेत. तर काय वापरायचं, कसं वापरायचं हे आपण पाहूया. तर सर्वात पहिली स्टेप आहे क्लिन्झिंग किंवा क्लिनिंग. त्वचेवर काही लावण्याआधी त्वचा स्वच्छ शुद्ध असणं महत्त्वाचं आहे. चेहऱ्याची त्वचा सेन्सिटिव्ह आहे आणि त्यावर बरेच पोर्स असतात. त्यामध्ये प्रदूषणामुळे किंवा नॅचरल सिबेन त्वचावर सिक्रेट होत असतं, त्यामुळे ब्लॉकेजेस असू शकतात. हे क्लीन करण्यासाठी अगदी हळूवार क्लिन्झिंग करावं. त्यासाठी अगदी सोपं म्हणजे निरसं दूध, ज्याला आपण कच्चे दूधसुद्धा म्हणतो, ते एक छान क्लिन्झर आहे, जे गाईचं किंवा म्हशीचंही चालेल, कुठलंही तुम्ही वापरू शकतात. दूध सौम्य आणि स्निग्ध आहे, गुणानं थंड आहे आणि त्यामध्ये जे लॅक्टिक ॲसिड आहे ते त्या छिद्रांना डीपली क्लीन करण्याचं काम करतं. जे इन्फेक्शन करणारे बॅक्टेरिया आहेत त्यामुळे पिंपल्स येतात, त्यांना क्लीन करण्यासाठी दुधाचा उपयोग होतो. त्याचबरोबर दुधामुळे त्वचेवरचं जे इरिटेशन आहे, जे त्वचेच्या सेल्समध्ये होत असतं, ती कमी करण्यासाठी पण याचा फायदा होतो. म्हणजेच दुधामुळे क्लिन्झिंग होतंच व एक सुदिंग इफेक्ट येतो. यासाठी साधारण 2 ते 4 चमचे दूध घ्यावं आणि त्वचावर एकदम ऑइली असेल तर त्यामध्ये 2-4 थेंब लिंबाच्या रसाचे टाकावे व याने चेहऱ्याला हळूवार मसाज करा. साधारण 2 ते 4 मिनिटं मसाज केल्यावर स्वच्छ कापूस घेऊन चेहरा क्लीन करा. जर तुम्ही खूप दिवसापासून चेहऱ्याकडे लक्ष दिले नसेल तर एवढा साधा व सोप्या प्रोसेसने पण तुमचा चेहरा किती क्लीन होतो हे तुमच्या लक्षात येईल. आता दुसरी स्टेप आहे ती म्हणजे स्क्रबिंग. क्लिनिंगमुळे चेहऱ्याच्या वरचा स्तर क्लीन होतो, स्क्रबिंगमुळे आणखी थोडं डीप क्लिनिंग होतं. यासाठी आपण काय वापरायचं आहे तर 2 ऑप्शन आहेत. पहिला म्हणजे तांदळाचं पीठ व त्याच्यात चिमूटभर हळद, यामध्ये तुम्ही थोडं मध किंवा दही ॲड करू शकता. आणि दुसरं ऑप्शन आहे त्रिफळा चूर्ण, याच्यात पण तुम्ही दही किंवा मध ॲड करू शकता. फेशियलच्या सर्व स्टेपमध्ये तुमची स्किन कोणत्या प्रकारची आहे हे लक्षात घेऊन घटक निवडायचे. जर स्किन खूप ड्राय असेल तर तिथे दही व लिंबू वापरायचे सांगितले व तिथे तुम्ही दूध, साधं पाणी किंवा गुलाबजल तुम्ही वापरू शकता. आणि ऑइली स्किनसाठी दही, निंबू, मध हे चांगले ऑप्शन आहेत. त्रिफळा हे एक उत्कृष्ट कॉम्बिनेशन आहे, फक्त पोटातूनच घेण्यासाठी नाही तर बाह्य उपयोग केला जातो तेव्हाही त्याचे खूप फायदे मिळतात. जर हे चूर्ण जरा खरबरीत असलं तर त्याचं खूप छान स्क्रबिंग होतं. पण जर तुम्हाला ॲक्टिव्ह पिंपल्स आहेत जे दुखत आहेत, ज्यामध्ये पस होतोय, लाल होत आहेत किंवा धक्का लागला तरी दुखतंय, अशा वेळी तुम्ही एकदम फाईन पावडर वापरायची आहे व खूप सावकाशपणे स्क्रब करायचा आहे. आणि जर तुम्हाला खूप पिंपल्स असतील तर तुम्ही स्क्रबिंगची स्टेप स्किप करू शकता, कारण स्क्रब करून पिंपलला धक्का लागून जखम होऊ शकते. म्हणजेच पिंपल्स बरं करणे सोपे असतात, पण ते फोडले, तिथे जखम झाली, मग खड्डा पडतो, डाग पडतो, ते बरे करायला खूप वेळ लागतो. ज्याच्या त्वचेवर पिंपल्स आहे, टॅन आहे, पिगमेंटेशन आहे त्यांना तर मी सांगेल त्रिफळाने स्क्रबिंग करावं, कारण तांदळाच्या पिठाने फक्त फिजिकल स्क्रबिंग होतो, पण त्रिफळाने मेडिसिनल स्क्रबिंग व्हायला मदत होते. तर त्रिफळामध्ये थोडं मध, थोडं दही अशी मिक्स करून पेस्ट करायची आहे आणि चेहऱ्याला सावकाश मसाज करायचा आहे. मान, गळा ह्या ठिकाणी पण छान स्क्रबिंग करून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनिटं स्क्रबिंग झाल्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि कॉटनच्या टॉवेलने सावकाश पुसून घ्यायचा आहे. खूप जोराने घासायचं किंवा पुसायचं नाहीये. आता तिसरी स्टेप म्हणजे स्नेहन म्हणजे मसाज. पार्लरमध्ये, सलूनमध्ये यासाठी क्रीम्स किंवा लोशन वापरली जातात, पण त्वचेला पोषण मिळावं, हायड्रेशन मिळावं, ब्लड सर्क्युलेशन चांगलं व्हावं हे या स्टेपचे उद्देश असते.
त्यासाठी आपण क्रीमपेक्षा चांगला मेडिसिनल ऑप्शन वापरू शकतो, जसं बदाम तेल किंवा कुंकुमादी ब्युटी ऑइल. याने त्वचा लगेच हायड्रेट होते व संपूर्ण नरिशमेंट मिळतं त्वचेला. तुमची त्वचा तुम्हाला लगेच thank you म्हणेल इतके याचे रिझल्ट सुंदर आहेत. आणि हे संशोधनावरून सिद्ध झाले की कुंकुमादी तेल हे अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लामेटरी आहे. याने सूज कमी होते, पिंपल्स कमी होतात. तर काय करायचंय, तळहातावर थोडं तेल घेऊन अप्पर डायरेक्शनने म्हणजेच गोलाकार मसाज करून तेल जिरवायचं आहे. गळ्यावर, चेहऱ्यावर सगळीकडे गोलाकार मसाज करायचा आहे. साधारण 10 ते 15 मिनिटं तरी असा मसाज करायचा आहे. त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारायला खूप मदत होते. जर तुम्हाला एकदम प्रोफेशनल असा मसाज टेक्निक येत नसेल तरी गोलाकार व योग्य प्रेशर देऊन तेल जिरवणं काही अवघड नाही आहे. जेवढी तुमची स्किन ड्राय असते तेवढं तेल ॲब्सॉर्ब होतं आणि त्वचेला डीप नरिशमेंट मिळतं. जर तुम्हाला घरी नाही करायचं असेल फेशियल तर तुम्ही पार्लरमध्ये याच सिक्वेन्सने स्टेप्स सजेस्ट करू शकता. जर तुमची स्किन ड्राय असेल, ऑइली असेल तरी ही स्टेप स्किप करायची नाही आहे. फक्त पिंपल्स असताना मसाज खूप हळूवारपणे करायचा आहे. आयुर्वेदानुसार वात आणि पित्त या दोषांचा सर्वात उत्तम उपचार आहे. आता चौथी जी स्टेप आहे ती आहे स्वेदन, म्हणजे काय तर स्टीम. बऱ्याचदा पार्लरमध्ये आधी स्टीम दिली जाते आणि मग मसाज दिला जातो, पण आयुर्वेदानुसार उपचारांचा क्रम आधी स्नेहन म्हणजे मसाज आणि नंतर स्वेदन म्हणजे स्टीम असाच आहे. म्हणून योग्य स्नेहन झाल्यानंतरच स्टीम घ्यावी, ती पण त्वचेच्या टाईपनुसार किंवा ऋतूनुसार कमी जास्त करावी. म्हणजे उन्हाळ्यात थोडी जरी स्टीम घेतली तरी चालेल किंवा स्किप केली तरी चालेल, पण पावसाळा हिवाळा असताना सर्वांना स्टीम घ्यायला काहीच हरकत नाहीये. आणि तुमचा स्किन टाईप कसा आहे यानुसार पण तुम्ही वेळ कमी जास्त करू शकता. म्हणजे स्किन खूप ड्राय असेल तर कमी वेळ व ऑइली असेल तर थोडा जास्त वेळ स्टीम चालेल. त्यासाठी तुम्ही पातेल्यामध्ये किंवा स्टीमरमध्ये फक्त पाणी घेऊन त्याची वाफ घेऊ शकता. पण तुम्हाला औषधी गुणधर्म हवे असेल तर या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद, त्रिफळा चूर्ण किंवा थोडासा निंबाचा पाला टाकून या काढ्याची वाफ घेतली तर खूप फायदा होतो. अगदी हलका घाम येईपर्यंत स्टीम घ्यायची व मग चेहरा पुसून घ्यायचा आहे. आता पाचवी स्टेप ती म्हणजे लेप किंवा फेस पॅक. यासाठी पण खूप ऑप्शन असतात. आपण यासाठी दोन ऑप्शन पाहू. पहिला ऑप्शन आहे ऑइली स्किनसाठी. त्यासाठी त्रिफळा चूर्ण, हळद, मुलतानी माती यांच्याबरोबर थोडी दही किंवा मध याचं मिश्रण ऑइली स्किनसाठी वापरायचं आहे. आणि दुसरा ऑप्शन ड्राय स्किनसाठी किंवा हिवाळ्यासाठी हा ऑप्शन आहे. मसूर डाळीचं पीठ, दूध, हळद किंवा साय ॲड करून त्याची पेस्ट करून चेहऱ्यावर हा पॅक लावून ठेवायचा आहे.
तर फेस पॅक अगदी कोरडा होईपर्यंत, चेहरा ओढून घेईपर्यंत लावायचा नाहीये. चेहऱ्याला थोडी ओढ बसायला लागली की पाणी लावून ओलसर करायचा आणि मग पुसून टाकायचा आहे. दुसरं म्हणजे लेप हा जाड असू नये, पातळच असावा व मुद्दाम फॅन वगैरे लावून सुकवू नये, नैसर्गिकच सुकवावा. आता शेवटची 6वी स्टेप ती म्हणजे स्किन क्लोजर किंवा टोनिंग. जर स्टेपमुळे पोर्स ओपन झाले असतील तर ते पुन्हा क्लोज करायला हवे, टोनिंग करायला हवं. त्यासाठी कोरफडीचे 2 तुकडे घ्यायचे आहे, त्याची वरची साल काढून टाकायची आणि फेशियलला सुरुवात करण्यापूर्वी एका वाटीमध्ये ठेवून फ्रीजला ठेवून थंड करायचं आहे. फेशियलची पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर दोन्ही हातात ते कोरफड घेऊन गोलाकार चेहऱ्यावर मसाज करायचा. याला तुम्ही घरातील नॅचरल कोरफड यूज करायची आहे. तर 3-4 मिनटं या कोरफडीच्या गराने चेहऱ्याला मसाज करायचा व नंतर साध्या पाण्यानं चेहरा धुवून घ्यायचा आहे किंवा ओल्या टॉवेलने सावकाश पुसून घ्यायचा आहे. तर ह्या झाल्या आपल्या 6 स्टेप. या करून बघा व चेहरा आरशात पहा, तुमचा तुम्हालाच फरक जाणवेल, याची अगदी 100% गॅरंटी आहे. व ज्यांना या व्हिडिओची आवश्यकता आहे, गरज आहे, त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.